कोपरखैरणे सेक्टर अठरा प्रभाग क्रमांक बारामध्ये डी आर पाटील यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी ठाणे लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक, माजी नगरसेविका भारती पाटील, माजी नगरसेवक रविकांत पाटील, माजी नगरसेवक संदीप म्हात्रे, केशव अंकल म्हात्रे, माजी नगरसेवक नारायण शिंदे, युवा नेते वैभव नाईक. यावेळी भारतीय जनता पक्षाचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि कोपरखैरणे सेक्टर अठरामधील नागरिक मोठ्या संख्येत यावेळी उपस्थित होते.
महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री तसेच पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री, या नवी मुंबईची आन बाण शान, या नवी मुंबईचा इतिहास, या नवी मुंबईचे शिल्पकार आदरणीय लोकनेते गणेशजी नाईक साहेब यांचा सत्कार करताना श्री डी आर पाटील साहेब यांच्या शुभ हस्ते हा सत्कार करतो. जोरदार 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 टाळ्या झाल्या पाहिजेत. आणि खरं तर जे कोणाला इतक्या वर्षात जमलं नाही ते भारतीय जनता पार्टीला जमलं. आपल्या आदरणीय मोदी साहेब यांच्या वतीने गेले कित्येक वर्ष राम मंदिराचा प्रश्न सुटत नव्हता, तो सुटला आणि जगाला दाखवून दिला त्याच रामाची प्रतिकृती आज.
या समारंभात डी आर पाटील यांनी आपल्या संघर्षमय प्रवासाचा उल्लेख करत बालपणापासूनच संघर्ष करत आलोय, जनता माझ्या पाठीशी उभी राहील, तर प्रभाग क्रमांक बारा मधील प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासन देतो अशी भावना व्यक्त केली. यावेळी वनमंत्री गणेश नाईक यांनी डी आर पाटील यांच्या कार्याचे कौतुक करत जनतेची कामे करणारे सक्षम नेतृत्व प्रभागाला लाभावे असे आवाहन नागरिकांना केले. या प्रसंगी डी आर पाटील यांचे सुपुत्र संदेश पाटील यांच्या वाढदिवस अभिषेचन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रभागातील असंख्य नागरिक संदेश पाटील यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते.
डी आर पाटील हे घणसोलीच्या सेक्टर अठरा मध्ये, सॉरी कोपरखैरण्यामध्ये गेली पंचवीस एक वर्षापासून राहतात. डी आर पाटील लहानपणापासून कष्ट करणारा, प्रामाणिकपणे जनसामान्याच्या सेवेत राहणारा, सर्व क्षेत्रात, सहकार क्षेत्र ज्याच्यामध्ये कुक्कुटपालन असेल, ज्या ठिकाणी साखर कारखाना, बँक, पतपेढी आणि प्रामाणिकपणानं काम करणारा तरुण, नंतर तो आता म्हणजे आता प्रौढ झालाय, परंतु डी आर पाटलाच्या विषयी जनसामान्यामध्ये प्रेम आहे आणि अशा प्रकारची समाजसेवेला वाहून घेतलेली लोकच समाजाचे आधार बनतात आणि समाज त्यांना मोठा बनवतो. आणि म्हणून डी आर पाटलांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश फार पूर्वीच केला, त्यांनी कार्यालय उद्घाटन केलेलं आहे. भविष्यकाळामध्ये डी आर पाटलाच्या असलेल्या अनुभवाचा या नवी मुंबई शहराच्या विकासाकरता फायदा होईल असा मी विश्वास व्यक्त करतो.
शिवसेना उपशहर प्रमुख महेश चोरघे, शिवसेना उपशहर प्रमुख सूर्यकांत वाघमारे तसेच विविध पक्षातील राजकीय मान्यवरांनी उपस्थित राहून डी आर पाटील यांना जनसंपर्क कार्यालयाच्या शुभेच्छा तर संदेश पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते.
माझ्यासाठी माझ्या कार्यालयाचं जे ओपनिंग झालं आणि साहेब आले, गणेश नाईक साहेब, ही माझ्यासाठी मोठी भाग्याची गोष्ट आहे. दुसरी वेळ आहे साहेब, ह्या दोन वर्षामध्ये एक पतसंस्थेचा रौप्य महोत्सव कार्यक्रम होता, त्यावेळेला साहेब आले. आज त्यांच्या शुभ हस्ते ह्या कार्यालयाचं उद्घाटन झालं. आणि राजकीय जीवनामध्ये मी गेल्या तीस ते पस्तीस वर्षामध्ये सामाजिक कार्य करतोय. पंचायत समिती असेल, इलेक्शन जिल्हा परिषद असेल, कॉर्पोरेशन असेल, ह्या सगळ्या इलेक्शनमध्ये मी पंचायत समितीला निवडून आलो. जिल्हा परिषदेला माझे काही मतानं पराभव झाला आणि दोन हजार चारला माझी मिसेस अवघ्या दहा ते बारा मतानं पराभव झाला. कारण त्यापासून आजपर्यंत गेल्या वीस वर्षामध्ये मला कॉर्पोरेशनला कधी किंवा संधी मिळाली नाही. आता साहेबांच्या माध्यमातून जर मला येणाऱ्या कॉर्पोरेशनमध्ये जर कॉर्पोरेशनसाठी जर संधी मिळाली तर निश्चितपणे माझा जो या सामाजिक जीवनाचा जो अनुभव आहे तो या सामान्य लोकांसाठी मी रात्रंदिवस ट्वेंटी फोर आवर्स निश्चितपणाने मी काम करीन आणि कोपरखैरणे जनता असेल त्यांची सेवा करण्याची संधी मला मिळेल. खरं म्हणायला गेलं तर नाईक साहेबांचं खूप मोठं नवी मुंबईचे शिल्पकार म्हणून सगळीकडे त्यांची अख्ख्या महाराष्ट्रामध्ये त्यांचे जे काम करण्याची पद्धत आहे, जनता दरबाराच्या माध्यमातून ते दहा दहा बारा बारा तास मी आज बघतोय. राजकीय जीवनामध्ये बऱ्याच लोकांचा मला मी जवळून पाहिलेत, पण गणेश नाईक साहेब ज्या पद्धतीने जनता दरबार घेतात आणि लोकांची समस्या सोडवतात, आठ आठ नऊ नऊ तास खरं म्हणायला गेलं ते बसून राहतात, पाण्याचा घोट सुद्धा घेत नाहीत आणि येणाऱ्या पहिल्या माणसं व्यक्तीपासून ते हजारो व्यक्ती असतात, त्यांचे जोपर्यंत समस्याचं निरा निरावरण होत नाही तोपर्यंत साहेब वेळ देतात. मी डोळ्यानं पाहिलंय. आणि संजीव नाईक साहेब असतील, सागर नाईक साहेब असतील, वैभव नाईक साहेब असतील, संदीप नाईक साहेब असतील, या सगळ्यांचं योगदान माझ्या पाठीशी निश्चितपणाने खंबीरपणे सगळेजण मला उभे राहतील आणि मला सहकार्य करतील. आणि सगळे कोपरखैरण्यातली लोक असतील, माझ्या तालुक्यातली लोक असतील, सातारा जिल्ह्यातले आमचे सगळे लोक असतील, पश्चिम महाराष्ट्रात असतील, आमची कराड पतसंस्था असेल, सहकार असेल किंवा राजकीय असेल, माझ्या जीवनात जे आजपर्यंत माझ्या बरोबर आहेत, माझ्या गावातले लोक असतील, यांचं सगळ्यांचं मी माझ्या राजकीय जीवनामध्ये सगळ्यांचं मी या ठिकाणी खरं म्हणावं तर आजच्या या कार्यक्रमासाठी सगळे माझ्यावर प्रेम करणारे लोक या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले, त्यांचं मी सगळ्यांचं मनापासून आभार मानतो. अशीच साथ मला त्यांनी मिळावी अशी सगळ्यांना विनंती करतो. योगायोगाची गोष्ट आहे, खरं म्हणायला गेलं तर आम्ही तीस तारीख मागितली होती साहेबांना, पण साहेबांनी एकोणतीस तारीख दिली आणि माझ्या मुलाचा वाढदिवस एकोणतीस तारखेला आला, म्हणजे ते ऍक्च्युअली योगायोगाची गोष्ट आहे. आणि तो सुद्धा खरं म्हणायला गेलं तर कोपरखैरण्यामध्ये गेल्या तीस वर्षापासून मी कन्स्ट्रक्शनची सुद्धा कामं करतोय, हजारो लोकांचे घरं बनवली असतील, पण मी माझ्या ह्याच्यामध्ये सांगतो की एकाही व्यक्तीला मी आजपर्यंत कुठल्या गोष्टीची फसवणूक किंवा असं कुठली वाईट गोष्ट माझ्याकडून कधी घडलेली नाही आणि यापुढे सुद्धा घडणार नाही. मी आज सहकार क्षेत्रामध्ये काम करतोय, पतसंस्थेमध्ये आहे, बँकेमध्ये होतो सुद्धा होतो. अशा पद्धतीत मला जे काम करायला मिळालं खरं म्हणायला गेलं तर त्यामध्ये कधीही कुणाचा नव्या पैशाला, मी मगाशी नाईक साहेबांनी जसं सांगितलं तसं कधी कुणाला निमता नाही. आणि इथून पुढे सुद्धा मला राजकीय जीवनामध्ये मला पैशाची अपेक्षा नाही किंवा लोकांना माझ्याकडनं काय जर मदत झाली, त्यांचे काय प्रश्न सुटतील याच्यासाठीच माझी खरं म्हणायला गेले तर तळमळ राहील, यापुढे राहील, एवढं निश्चित.
नाईक साहेबांच्या पक्षामध्ये किंवा नाईक साहेबांच्या सहवासात आल्यानंतर राजकीय उलाढाल किंवा सहवास कसा लागला?
खरं म्हणायला गेलं तर नाईक साहेब अतिशय प्रेमळ, स्वच्छ आणि एकदम धाडसी आणि सामान छोट्या कार्यकर्त्याच्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहून स्थानिक पातळीवर कुठलेही प्रश्न असू द्या, माझे दोन आता मी जे माझ्या पुतण्याचं ऑपरेशन केलं फोर्टीजला, साहेबांच्या, संजीव नाईक साहेबांच्या, संदीप आणि वैभव नाईक साहेबांच्या, खरं म्हणायला गेलं तर ह्या लोकांनी मला मदत केली. त्याचे आठ ऑपरेशन झाले आणि खरं म्हणायला गेलं त्याची परिस्थिती नव्हती. अशा वेळेस जर नवीन म्हणजे मी असताना आणि मला एवढं सहवास करून घेतलं, खरं म्हणायला गेलं तर जर मला साहेबांनी अशा वेळेस जर मदत नसती केली तर त्याच्यात अख्खं कुटुंब खरं म्हणायला गेलं तर उद्ध्वस्त झालं असतं. मी नाईक कुटुंबाची खरं म्हणायला गेलं तर मनापासून आभार मानीन आणि मी शब्द देतो तुम्हाला की इथून पुढे माझ्या राजकीय जीवनामध्ये मी कधीही नाईक कुटुंबाला आणि भारतीय जनता पार्टी असेल किंवा आमच्या पक्षातील तर सर्व नगरसेवक इथले स्थानिक असतील, भारतीताई असतील, रविकांत पाटील असतील, केशव अलंकार असेल, संदीप म्हात्रे असतील, शंकर मोरे असतील, इतर सर्व सगळ्यांना सगळ्यांना सगळ्यांचा आशीर्वाद किंवा सगळ्यांना सोबत घेऊन सगळे सोबत घेऊन आम्ही काम करू, एवढंच आपल्याला मी या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि यापुढे खरं म्हणायला गेलं तर कोपरखैरण्यामध्ये ज्या काही नागरी समस्या आहेत, मी आत्ता साहेबांना बोललो होतो, खरं म्हणायला गेलं तो माझा मुद्दा राहून गेला की आता जे काही नागरी समस्या आहेत, मग रस्त्याचं डांबरीकरणाचं काम असेल, ड्रेनेज लाईनचं काम असेल, स्थानिक आमचे जे काही अंतर्गत जी असोसिएशनची कंडोमेंटची कामं आहेत ती खरं म्हणायला गेलं तर ह्या वार्डमध्ये खरं म्हणायला गेलं तर झालेलं नाही. ते यासाठी मी साहेब म्हणले निवेदन द्या आणि जे काय तुम्हाला जो काही निधी लागेल तो आपण निश्चितपणाने ह्या कार्य मार्गी लावतील. आणि मी खात्री देऊ इच्छितो की साहेब मंत्री आहेत, ते ह्या इलेक्शनच्या अगोदर, उद्या इलेक्शन लागेल आणि आम्हाला ते आम्ही कॉर्पोरेशन होऊन त्याची वाट न बघता साहेब म्हणले आता ज्या काय तुमच्या स्थानिक समिती आहेत ते आपण तुमचं पत्र द्या आणि जे काय तुम्हाला निधी लागेल ते मी तुम्हाला उपलब्ध करून देतो. आणि ह्यासाठी मी खरोखर साहेबांच्या मनापासून धन्यवाद देतो, त्यांच्या मनापासून आभार मानतो आणि त्यांचं खरं म्हणायला गेलं तर असंच सहकार्य माझ्या पाठीशी राहू अशी विनंती करतो मी.